राजकारणात कोण कधी कुणाचा मित्र आणि कोणाचा शत्रू होईल हे सांगता येत नाही, पण जेव्हा एकाच महायुतीतले एकाच सत्तेतले घटक पक्ष अक्षरशः एकमेकांच्या जीवावर उठतात तेव्हा सामान्य माणसाच्या मनात प्रश्न पडतो की नक्की शिजतंय काय. असाच काहीसा प्रकार सध्या Maharashtra च्या राजकारणाचा केंद्रबिंदू बनलेल्या Raigad जिल्ह्यात सुरू आहे. लोकसभा निवडणुकीत ज्यांनी खांद्याला खांदा लावून महायुतीच्या उमेदवाराला म्हणजेच सुनील तटकरे यांना भरघोस मतांनी दिल्लीला पाठवलं, ते शिंदे गटाचे आमदार Mahendra Dalvi आज त्याच खासदारावर आणि त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर अत्यंत गंभीर, स्फोटक आणि वैयक्तिक आरोप करत आहेत. Mahendra Dalvi यांनी 70,000 कोटींचा भ्रष्टाचार, तटकरे फॅमिलीने माझा आणि भरत शेठचा घात केला, आम्ही फसलो. इतकंच नाही तर थेट उपमुख्यमंत्री अजित पवारांवर अप्रत्यक्षपणे एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतोय अशी बोचरी टीका केली. ही वक्तव्य ऐकल्यावर कुणालाही वाटेल की वा, शिंदे गट हा भ्रष्टाचाराविरुद्ध कसा पेटून उठला आहे, त्यांना जनतेची किती काळजी आहे. पण मित्रांनो, राजकारण खरंच इतकं सोपं आणि सरळ असतं का, की या आरोपांच्या धुरामागे खरी आग सत्तेच्या एका वेगळ्याच पदासाठी लागली आहे, ज्याची चर्चा मुख्य मीडिया करत नाही. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण डीप डाईव्ह करून हेच समजून घेणार आहोत की Raigad मधला हा महायुती विरुद्ध महायुतीचा खरा गेम काय आहे. Mahendra Dalvi आणि bharat gogawale यांच्या आरोपांमागे खरंच भ्रष्टाचार हे कारण आहे की मग राजकारण? नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय Thodkyaat. पहिली गोष्ट आपण हे समजून घेऊ की आरोप नक्की काय आहेत आणि कोण करते. हा वाद फक्त महेंद्र दळवींपुरता मर्यादित नाही. या वादाला शिंदे गटाचे दुसरे नेते आणि माजी मंत्री bharat gogawale यांचीही किनार आहे. आरोप क्रमांक 1, राजकीय फसवणूक आणि घात. Mahendra Dalvi यांचा मुख्य मुद्दा हा आहे की लोकसभा निवडणुकीत आम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवून एकनाथ शिंदे साहेबांचा शब्द पाळला आणि सुनील तटकरेंना दिल्लीला पाठवलं, पण त्यांनी आम्हालाच फसवलं. तुम्ही खासदार झाला ते आमच्या जीवावर. तटकरे फॅमिलीने प्रत्येकाचा घात केला आहे. मला 3 वेळा फसवलं, bharat gogawale यांनाही 2 वेळा फसवलं, असे थेट विश्वासघाताचे आरोप त्यांनी केले आहेत. आरोप क्रमांक 2, भ्रष्टाचाराचे गंभीर आरोप. दळवींनी जुने पण अत्यंत गंभीर मुद्दे पुन्हा बाहेर काढले आहेत. ते म्हणतात, राष्ट्रवादीला भ्रष्टाचार नवीन नाही. कोलाड नाक्यावरचा 70,000 कोटींचा भ्रष्टाचार Maharashtra ने पाहिला आहे. राष्ट्रवादीच्या बड्या नेत्यांनी Maharashtra ला लुटलं, ओरबाडून खाल्लं, असे थेट आरोप त्यांनी केले आहेत. आरोप क्रमांक 3, महायुतीमध्येच गद्दारी. दळवींनी असाही आरोप केला की तटकरे कुटुंब महायुतीत राहून महायुतीच्याच विरोधात काम करतंय. त्यांनी उदाहरण देताना म्हटलं की कर्जतमध्ये आमचे आमदार महेंद्र थोरवे यांना अडचणीत आणण्यासाठी तटकरेंनी महायुती सोडून उबाठासोबत आघाडी करण्याचा प्रयत्न केला. आरोप क्रमांक 4, थेट अजित पवारांवर वैयक्तिक हल्ला. आणि या सगळ्या आरोपांवर कळस चढवला तो अलिबागच्या सभेत. कोरेगाव पार्क जमीन प्रकरणाचा संदर्भ देत एक बाप मुलासाठी किती खोटं बोलतोय हे Maharashtra ने पाहिलं, अशी अप्रत्यक्ष पण अत्यंत बोचरी टीका त्यांनी थेट उपमुख्यमंत्र्यांवर केली. हे सर्व ऐकल्यावर एक चित्र स्पष्ट दिसतं की शिंदे गट राष्ट्रवादीवर, विशेषतः तटकरे कुटुंबावर प्रचंड नाराज आहे आणि त्यांना विलन म्हणून प्रोजेक्ट करत आहे. पण प्रश्न हा आहे की ही नाराजी आताच का उफाळून आली? लोकसभा निवडणुकीपर्यंत तर सगळं अलबेल होतं. मित्रांनो, या काचं उत्तर महेंद्र दळवींच्या भाषणात नाही, ते दडले राजकारणाच्या क्रोनॉलॉजीमध्ये आणि ही क्रोनॉलॉजी सुरू होते एका पदावरून, Raigad जिल्ह्याचे पालकमंत्रीपद. चला थोडी टाइमलाईन समजून घेऊया. जुलै 2023 मध्ये राजकारणात एक मोठा भूकंप झाला. राष्ट्रवादी काँग्रेसचा Ajit Pawar गट सत्तेत सामील झाला, महायुतीचा विस्तार झाला. साहजिकच मंत्रिपदाचं, महामंडळाचं आणि पालकमंत्रीपदाचं नव्याने वाटप झालं आणि इथेच खरा ट्विस्ट आला. Raigad जिल्ह्याचं अत्यंत महत्त्वाचं मानलं जाणारं पालकमंत्रीपद ते मिळवण्यासाठी bharat gogawale गुडघ्याला बाशिंग बांधून बसले होते. धक्कादायक बाब म्हणजे तेच राष्ट्रवादी काँग्रेसच्या कोठ्यात गेलं आणि रायगडच्या नव्या पालकमंत्री झाल्या Sunil Tatkare यांच्या कन्या Aditi Tatkare. शिंदे गटाच्या आक्षेपानंतर या नेमणुकीला स्थगिती मिळाली. मात्र त्या क्षणापासून bharat gogawale आणि त्यांचे समर्थक, ज्यात Mahendra Dalvi आघाडीवर होते, यांनी उघड उघड नाराजी व्यक्त करायला सुरुवात केली. पालकमंत्रीपद राष्ट्रवादीला दिल्यामुळं शिवसैनिक नाराज आहेत, आमच्यावर अन्याय झाला, अशा प्रतिक्रिया त्याचवेळी आल्या होत्या. मित्रांनो, जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे फक्त नावाला नसतं. जिल्ह्याच्या विकासाचा हजारो कोटींचा निधी, संपूर्ण जिल्ह्याच्या प्रशासनावरील नियंत्रण, अधिकाऱ्यांच्या बदल्या आणि जिल्ह्याच्या राजकारणाची मुख्य चावी ही पालकमंत्र्यांकडे असते. हीच सत्तेची चावी आपल्या हातातून निसटून ती थेट आपल्याच जिल्ह्यातल्या राजकीय स्पर्धकाच्या घरात जाणं हीच शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांची म्हणजेच गोगावले आणि दळवी यांची खरी पोटदुखी होती. जी नाराजी तेव्हा दाबल्या आवाजात होती तीच आता लोकसभा निकालानंतर विधानसभा निवडणुका तोंडावर असताना भ्रष्टाचाराच्या आरोपांचं कव्हर घेऊन बाहेर पडत आहे. हा साधा प्रश्न आहे की दळवींना जो 70,000 कोटींचा भ्रष्टाचार आत्ता दिसतोय तो त्यांना लोकसभा निवडणुकीच्या आधी का नाही आठवला? तेव्हा सुनील तटकरेंचा प्रचार करताना एकदा चुकीला माफ करूया असं जनतेला सांगताना हा भ्रष्टाचार कुठे गेला होता? आता आपण दळवींनी केलेल्या काही मुख्य आरोपांचं रियालिटी चेक करूया. म्हणजे जसं दळवी म्हणाले, दूध का दूध आणि पाणी का पाणी होईल. रियालिटी चेक 1, एक बाप मुलासाठी खोटं बोलतोय. या प्रकरणाचा वापर महायुतीतील एका मित्रपक्षाच्या नेत्यावर वैयक्तिक चिखलफेक करण्यासाठी कारण, याला भ्रष्टाचार विरोधाचा लढा म्हणतात का? रियालिटी चेक नंबर 2, 70,000 कोटींचा भ्रष्टाचार. दळवींनी 70,000 कोटींच्या भ्रष्टाचाराचा उल्लेख केला. हा बहुधा जुन्या सिंचन घोटाळ्याच्या आरोपासंदर्भात असावा. पण हे तेच आरोप नाहीत का ज्यावर महायुतीत येण्यापूर्वी खुद्द भाजपनेच रान उठवलं होतं आणि सत्तेत आल्यानंतर त्याच नेत्यांना सोबत घेऊन क्लीन चिट दिली गेली? जर महायुतीच्या सर्वोच्च नेत्यांनीच हे क्लीन केलं असेल तर महायुतीचेच एक आमदार त्याच जुन्या आरोपांवर मित्रपक्षाला लुटारू कसं म्हणू शकतात? हा सरळ सरळ डबल स्टँडर्ड किंवा विरोधाभास नाही का? रियालिटी चेक 3, आमच्या जीवावर निवडून आलात. दळवींचा आमच्या जीवावर निवडून आलात आणि तटकरेंनी घात केला हा आरोप सर्वात इंटरेस्टिंग आहे. राजकारण हे गिव्ह अँड टेक असतं. लोकसभा निवडणुकीत महायुतीचा धर्म म्हणून सर्वांनी एकत्र काम केलं हे खरंय, पण Sunil Tatkare निवडून आले ते फक्त शिंदे गटाच्या मतांवर का? राष्ट्रवादी काँग्रेसची स्वतःची मतं नव्हती. Sunil Tatkare हे स्वतः 4 दशकांपासून रायगडच्या राजकारणात आहेत.
ते एक अनुभवी नेते आहेत. आम्ही निवडून आणलं असं म्हणून मित्रपक्षाच्या नेत्याला आणि त्यांच्या मतदारांना कमी लेखणं हा महायुतीचा धर्म आहे का, की हा निव्वळ सत्तेच्या वाटणीवरून सुरू असलेला ब्लॅकमेलिंगचा प्रकार आहे? या उलट राष्ट्रवादीचे माजी आमदार Aniket Tatkare यांनी दळवींच्या आरोपांवर प्रतिक्रिया दिली. त्यांनी दळवींना डोक्यावर पडलेले आमदार म्हटलं, पण त्यासोबत एक महत्त्वाची गोष्टही केली. त्यांनी म्हटलं की दळवी आमच्या नेत्यांवर बेताल वक्तव्य करत आहेत, त्यांना आवरा अशी मागणी आम्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे करणार आहोत. यावरून असं दिसतं की एका बाजूला शिंदे गटाचे नेते उघडपणे महायुतीत आग लावत आहेत, तर दुसरीकडे राष्ट्रवादीचे नेते अजूनही महायुतीच्या प्रमुखाकडे तक्रार करून हा वाद सोडवण्याची भाषा करत आहेत. तर मित्रांनो, हे सगळं कनेक्ट the dots केल्यावर चित्र स्पष्ट होतं. हा लढा भ्रष्टाचाराचा नाही, तर हा लढा वर्चस्वाचा आहे, हा लढा अस्तित्वाचा आहे. Sunil Tatkare हे आज Raigad मधील सर्वात पॉवरफुल नेते आहेत. ते स्वतः खासदार आहेत. त्यांची कन्या Aditi Tatkare राज्याच्या मंत्रिमंडळात मंत्री आहेत. Raigad च्या राजकारणावर त्यांची पकड मजबूत झाली आहे आणि हीच वाढलेली ताकद, हेच वर्चस्व शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांना खुपतंय. आपलं राजकीय महत्त्व कमी होतंय, जिल्ह्यावरील आपली पकड सुटत चालली आहे. या इनसिक्युरिटीमधून, या राजकीय असुरक्षतेतून तटकरे कुटुंबाला टार्गेट केलं जातंय, त्यांना जाणून बुजून त्रास दिला जातोय आणि हाच या संपूर्ण वादाचा जिस्ट आहे. भ्रष्टाचार हा फक्त एक मुखवटा आहे, खरा चेहरा हा पालकमंत्रीपद आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत. तटकरे कुटुंबाला बदनाम करून, त्यांच्यावर दबाव टाकून आगामी निवडणुकांमध्ये जागा वाटप आणि निधी वाटप यामध्ये जास्तीत जास्त वाटा मिळवण्याचा हा एक पॉलिटिकल स्टंट आहे. तर मित्रांनो, Raigad मध्ये जे सुरू आहे ते निव्वळ दोन आमदारांमधलं किंवा दोन पक्षांमधलं भांडण नाही, हा महायुतीच्या आत सुरू असलेला एक पॉवर गेम आहे. एकीकडे शिंदे गटाचे आमदार आहेत ज्यांना गमावलेलं पालकमंत्रीपद आणि जिल्ह्यावरची राजकीय पकड परत हवी आहे, त्यासाठी ते मित्रपक्षावर उघड हल्ले करत आहेत. मग भलेही त्यासाठी महायुतीच्या सरकारला आणि उपमुख्यमंत्र्यांना का असेना अडचणीत आणावं लागलं. दुसरीकडे राष्ट्रवादी काँग्रेस आणि तटकरे कुटुंब आहे जे लोकसभा जिंकल्यानंतर जिल्ह्यात आणखी मजबूत झाले आणि याच वाढलेल्या ताकदीमुळे ते मित्रपक्षांच्याच निशाण्यावर आले आहेत. Mahendra Dalvi जे भ्रष्टाचाराचे, फसवणुकीचे आरोप करत आहेत ते जुने, निराधार आणि राजकीय हेतूने प्रेरित वाटतात. त्यांचा वापर केवळ राजकीय दबाव आणण्यासाठी आणि तटकरे कुटुंबाला बदनाम करण्यासाठी केला जातोय, हे पालकमंत्रीपदाच्या राजकारणाकडे पाहिल्यावर स्पष्ट दिसतं. या सगळ्या गोंधळात महायुतीत धर्म पाळला जातोय की सत्तेसाठी कुरघोडी केली जाते याचा विचार Maharashtra च्या जनतेने करायचा आहे. तुम्हाला काय वाटतं, Raigad मधला हा वाद खरोखर भ्रष्टाचाराबद्दल आहे की सत्तेच्या वाटणीवरून आणि पालकमंत्रीपदावरून सुरू असलेला हा एक पॉलिटिकल ड्रामा आहे? तुमची मतं खाली कमेंट्समध्ये नक्की सांगा. राजकारणाच्या अशाच सखोल विश्लेषणासाठी जे तुम्हाला दुसरीकडे कुठे मिळणार नाही, थोडक्यातला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजे पुढचा व्हिडिओ मिस होणार नाही.